नांदुरा तालुक्यातील दहिवडी या गावी वास्तव्यास असणारे ॲडव्होकेट सदानंद ब्राह्मणे हे व्यवसायाने जरी वकील असले तरी गेल्या 30 वर्षापासून वंचित बहुजन आघाडीसोबत सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत. ते कोणाच्याही सुखादुःखात आवर्जून सहभागी होत असल्याने सर्वसामान्यांमध्ये त्यांची एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. त्यांची राजकीय कारकिर्दी बघितली तर ते गेल्या 30 वर्षांपासून बहुजन महासंघ असो की नव्याने निर्माण झालेली वंचित बहुजन आघाडी या पक्षाचे सुरुवातीला नांदुरा तालुका अध्यक्ष हे पद प्रामाणिकपणे 10 वर्षे भोगले व त्यानंतर गेल्या काही वर्षांपासून त्यांना पक्षाने मलकापूर विधान परिषद अध्यक्ष ही जबाबदारी दिलेली आहे. पक्षश्रेष्ठींनी ही दिलेली जबाबदारी सुद्धा ते समर्थपणे पेलत आहेत. त्यांच्या राजकीय व सामाजिक कार्याची पावती म्हणून नांदुरा तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी व दहिवडी ग्रामपंचायतच्या वतीने त्यांच्या जन्मदिवसानिमित्त नागरिक सत्कार करण्यात आला. तर अशा या उच्च शिक्षित व्यक्तिमत्वाला वंचित बहुजन आघाडीमध्ये जिल्ह्याचे नेतृत्व करण्याची संधी मिळावी अशी अपेक्षा कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. MCN news मराठीकरिता आनंद जवंजाळ, नांदुरा.